गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे रामलिंग बेट बहेला. तिकडे एक रामाचं आणि हनुमानाचं मंदिर आहे, ते नदीच्या बरोबर मध्ये आहे. आणि आता इथून पलूसमधून आपण तिकडे रामलिंग बेट बहे इस्लामपूरपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती बहे बेट आहे, तिकडे आता आपण चाललेलो आहे. आणि माझ्या बरोबर आहेत माझे मित्र संकेत पाटील. इस्लामपूरपासून I think 10 kilometre अंतरावरती हे बेट आहे. आणि इथली म्हणजे वैशिष्ट्य इथलं असं की ही जी नदी दिसते, नदी, त्या नदीच्या बरोबर मध्यभागी हे बेट आहे. आणि इथून चालत जावं लागतं आतमध्ये, अर्धा किलोमीटरवरती चालत जावं लागतं.
मंदिराच्या दिशेने. आणि माझ्याबरोबर आहेत माझे मित्र संकेत पाटील, गिरीश देसाई आणि सौरभ आहे.
उन्हाव
हा. मित्रांनो, मला इथली थोडी माहिती भेटली आहे की जेव्हा राम लंकेवरून युद्ध जिंकून आले त्यावेळेस ते काही दिवस इथे थांबले होते या ठिकाणी व त्या ठिकाणी त्यांनी शंकराची एक छोटीशी पिंड स्थापन केली होती व त्यामुळे इथे या ठिकाणाला रामलिंग बेट असे नाव पडले आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे की श्री स्वामी समर्थांचे, रामदास स्वामींचे, सॉरी रामदास स्वामींचे जे 11 मारुती आहेत त्यातली एक मारुती इथला श्रेष्ठ मारुती इथला आहे एक.
मित्रांनो, आत्ताच आपण नदीच्या साईडला आलेलो आहे आणि इथून नदीचं पात्र तुम्हाला दाखवतो मी कसं आहे नदीचं पात्र. हे पहा. मित्रांनो, इकडे रामलिंग बेटावरती आणि आता आम्ही चाललोय वरच्या दिशेने, मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. बघूया काय होतं. नदीचं पात्र बघा मित्रांनो. रामलिंग बेट हे सांगली जिल्ह्यातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे आणि त्याच प्रकारे इथे चांगल्या प्रकारे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराच्या चारी बाजूनं नदी गेलेली आहे. नदी मंदिराच्या ह्या साईडला पण नदी आहे आणि त्या पलीकडच्या साईडला पण नदी आहे मंदिराच्या. हे इथले सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे मंदिराचं. आणि ज्यावेळेस म्हणजे नदीला ह्या पाणी जास्त येतं, ज्यावेळेस या नदीला जास्त पाणी येतं त्यावेळेस काही काही वेळेस हा जो रस्ता आहे, हा माझ्या पाठीमागे दिसतो ना, हा जो रस्ता आहे तो पूर्ण पाण्यामध्ये जातो आणि मंदिराकडे जायला रस्ता.